नमस्कार मित्रांनो, आता सिमरनच्या डोळ्यांसमोर अंधार दाटून आला, पण तिनेही हिंमतीने काम घेतलं. दुसऱ्या सकाळी दोघेही आंघोळ करून सामान घेऊन घरी आले. युसुफची खोली वरच्या मजल्यावर होती, ज्याचा एक रस्ता बाहेरूनही होता. संध्याकाळी युसुफचे मित्र वर जमले. सिमरनला तिच्या सासूने खालीच थांबवलं. तिला सांगितलं की युसुफचे सगळे मित्र दारुडे आहेत. युसुफ जेव्हा येतो तेव्हा अशीच मजल जमते वर. तेवढ्यात एक मजबूत बांध्याचा तरुण मुलगा आतल्या पायऱ्यांवरून खाली आला आणि त्याने सिमरन आणि अम्मीला नमस्ते केलं. कळलं की तो सुमित आहे. युसुफचा एकमेव मित्र सुमित या घरात कोणत्याही अडथळ्याशिवाय येऊ जाऊ शकतो. सिमरनला सुमितचं व्यक्तिमत्व खूप आवडलं. मजबूत बांधा, सुंदर, उंच आणि हसतखेळत बोलणारा. लवकरच तो सिमरनशी मिळून जुळून गेला. वर जेवण पाठवताना सुमितचा हात अनेकदा सिमरनच्या हाताला लागला. सिमरनला जाणवलं की तो मुद्दाम असं करत आहे, पण सिमरनला वाईट वाटलं नाही. निघताना सुमितने सिमरनला इतरांच्या नजरेपासून लपवून सांगितलं, मी तुझ्यासारखी सुंदर मुलगी कधीच पाहिली नाही. सुमितने सिमरनकडून तिचा मोबाईल नंबर घेतला. रात्री झोपताना सिमरनच्या मोबाईलवर सुमितचा गुड नाईट मेसेज आला, ज्याचं सिमरनने काही उत्तर दिलं नाही. युसुफ आणि सिमरन दुसऱ्या दिवशीच्या फ्लाईटने दुबईला गेले. तिथला एक आठवडा सिमरनच्या आयुष्यातला सर्वात सुंदर काळ होता. दिवसरात स्वप्नात फिरणं आणि रात्री नव्याचं प्रेम. आता सिमरनलाही प्रेमाशिवाय झोप येत नव्हती. दिवसातून दोन तीन वेळा युसुफ तिच्याकडे यायचा आणि सिमरन त्याच्या प्रेमापुढे बिछायची. सुमित आणि तिचे दिवसातून अनेकदा मेसेज येत जात होते. संधी मिळेल तेव्हा सुमित तिच्याशी बोलायचा. आता सिमरन सुमितशी खूप मोकळी झाली होती. दोघांमधलं हसणखेळणं आता दुसऱ्या दिशेने जाऊ लागलं. पण एकदा तर गज झालं. आयशा आणि आफताबही दुबईला परत आले होते. ते युसुफच्या बिल्डिंगमध्येच एका छोट्या फ्लॅटमध्ये राहत होते. एका संध्याकाळी युसुफचा फोन सिमरनकडे आला. आज रात्री मला काही काम आहे, मी घरी येऊ शकणार नाही. सिमरनने खूप प्रयत्न केले की तो कुठे राहणार आहे हे विचारण्याचा, पण युसुफने तिला जास्त काही सांगितलं नाही. त्या दिवशी सिमरन खूप उदास होती. तिच्या फ्लॅटमध्ये एक साफसफाई करणारी मोलकरीण यायची. ती सिमरनला खूप प्रेमाने पाहायची.
सिमरन उदास होऊन फ्लॅटच्या खिडकीवर उभी होती, तेव्हा खालून ती मोलकरीण गेली. तिने सिमरनला पाहिलं आणि वर आली. सिमरनने तिला सांगितलं की युसुफ आज रात्री घरी येणार नाही. हे ऐकून त्या मोलकरिणीच्या तोंडून निघालं, येणार कसं, गेला असेल त्या हरामखोराकडे. तिचं बोलणं ऐकून सिमरन चकित झाली. तिने तिच्यावर दबाव टाकून विचारलं, तेव्हा ती म्हणाली की आयशाने युसुफवर डोरे टाकले आहेत. मोलकरीण गेल्यावर सिमरन विचार करत राहिली की तिने काय करावं. परदेशात असल्याने तिला माहीत होत की ती जास्त काही करू शकणार नाही, पण जर ती जास्त रडारड करेल तर युसुफ तिला लवकरच परत पाठवेल. रात्रीपर्यंत सिमरन त्या विचारातच होती आणि जेव्हा मनाने साथ दिली नाही तेव्हा तिने शाल गुंडाळली आणि आयशाच्या फ्लॅटवर जाऊन डोरबेल वाजवली. दरवाजा आयशानेच उघडला. ती जवळजवळ कपड्यांशिवायच होती. तिने एक फ्रॉकसारखं काहीतरी घातलं होतं, ज्यात तिचं सगळं शरीर झळकत होतं. सिमरन आत यायला गेली तेव्हा आयशाने तिला मनाई केली आणि सांगितलं की ती आपल्या नव्यासोबत आहे. आतून युसुफची आवाज आली, आयशा, दरवाजावर कोण आहे? आवाज ऐकताच आयशाने जबरदस्तीने दरवाजा लॉक केला. सिमरनला सगळा प्रकार समजला की आत युसुफ आहे आणि तो इथे काय करत आहे. तेव्हा सिमरनने आफताबला फोन केला. तेव्हा त्याने सांगितलं की युसुफने त्याला आज संध्याकाळीच दुसऱ्या शहरात पाठवलं आहे. सिमरनची सगळी रात्र रडतरडत गेली. तिने रात्री सुमितला फोन केला आणि सगळी हकीकत सांगितली. सुमितने तिला समजावलं की तो युसुफशी बोलेल, पण सिमरनने त्याला मनाई केली की त्याने युसुफशी याबद्दल काहीही बोलू नये, कदाचित युसुफ वाईट वाटून घेईल. पण त्या रात्री सुमित सिमरनच्या मनात आपलं स्थान बनवून बसला. सिमरनला असं वाटू लागलं की सुमित तिची युसुफपेक्षा जास्त काळजी घेतो. दुसऱ्या सकाळी जेव्हा युसुफ आला तेव्हा त्याने असं वागलं जसं काहीच झालं नाही. सिमरनचे डोळे सुजले होते. युसुफने काहीच विचारलं नाही, उलट इतकंच सांगितलं की उद्या ते दोघे परत भारतात जाणार आहेत आणि युसुफ तिथून एकटाच परत येईल. सिमरन खूप रडली, मला तुझ्यासोबत राहायचं आहे. पण युसुफ म्हणाला, आता नाही, काही महिन्यांनी पाहू. युसुफ सिमरनला घेऊन भारतात परत आला आणि दोन चार दिवस राहून परत दुबईला गेला. सिमरनने त्याच्याकडे खूप विनवण्या केल्या, पण काहीच उपयोग झाला नाही.
सिमरन काही दिवसांसाठी आपल्या माहेरी आली. यावेळी माहेरी येताना तिला जाणवलं की तिच्या सासरच्या सुखसोयी आणि माहेरील तंगी यात खूप फरक आहे. जर ती युसुफशी भांडून माहेरी परत आली तर तिचे अब्बू तर पूर्णपणे तुटून जातील. एक आठवडा माहेरी राहून सिमरन परत सासरी आली, पण आता तिची सुमितशी दिवसातून तीन चार वेळा बोलणं होऊ लागलं होतं. ती सासरी आल्यावर सुमित जवळजवळ प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कुठल्या ना कुठल्या बहाण्याने यायचा आणि सिमरनशी हसतखेळत परत जायचा. एकदा तर सुमितने हद्दच केली, काहीतरी हसतखेळत बोलणं चाललं होतं. सिमरन किचनमध्ये काहीतरी आणायला गेली तेव्हा मागून सुमितही तिथे आला आणि त्याने तिच्या गालावर चुंबन घेतलं. सिमरन घाबरली की कोणी पाहिलं तर. ती थेट आपल्या खोलीत वर गेली. सुमितही मागोमाग आला आणि त्याने सिमरनसोबत पुन्हा तसंच केलं. सिमरनने त्याला धमकावलं की जर तो परत गेला नाही तर ती आपल्या सासूला सगळं सांगेल. त्याचं बोलणं ऐकून सुमित परत गेला. काही दिवसांनी सिमरनचा वाढदिवस होता. ती सगळा दिवस युसुफच्या फोनची वाट पाहत होती, पण त्याचा फोन येणार नव्हता आणि तो स्वतःही आला नाही. रात्री साधारण नऊ वाजता तिला एका कुरिअरवाल्याचा फोन आला. तुमच्यासाठी एक पर्सनल पार्सल आहे आणि तुम्हाला बाहेरच्या जिन्यावरून घ्यावं लागेल. सिमरनला वाटलं की अखेरीस युसुफला तिची आठवण आली. ती आनंदाने बाहेरच्या दिशेने धावली आणि पार्सल घेऊन चुपचाप आपल्या खोलीत आली. पार्सल उघडलं तर एक खूपच सुंदर ड्रेस, सोबत मॅचिंग अंतर्वस्त्रांचा सेट, खाली गुलाबाच्या फुलांचा पुष्पगुच्छ आणि पाठवणाऱ्याचं कार्ड. सिमरन नाव पाहून चकित झाली. पाठवणारा सुमित होता. तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला. सुमित विचारत होता, भेट कशी वाटली? सिमरन रडू लागली आणि म्हणाली, युसुफने आजही मला आठवण केली नाही. सुमित म्हणाला, तू रडू नको, मी खाली उभा आहे, तुझ्याशी भेटायचं आहे. सिमरनने नकार दिला की अशा रात्री लपून छपून भेटू नको, उद्या दिवसा ये. सुमित आग्रह करत राहिला की मी खाली उभा आहे. सिमरनने रागात सांगितलं की उभा आहेस तर उभा राहा, मी गेट उघडणार नाही. साधारण अर्ध्या तासाने सिमरनने बाहेरच्या पडद्याला हलकेच सरकवलं तेव्हा पाहिलं सुमित मोटरसायकलवर बसून तिच्याच दिशेने पाहत आहे. मग तिचा मोबाईल वाजला. सुमितने पुन्हा विनवण्या केल्या आणि सांगितलं, केक आणला.
आहे, तुला खाऊ घालून जाईन. आता सिमरन पाघळली. तिच्या मनात युसुफकडून बदला घेण्याची भावनाही होती आणि सुमितसाठी प्रेमही होतं. तिने चुपचाप आवाज न करता गेट उघडलं. सुमित वर आला. त्याच्या हातात एक केक आणि गुलाबाचं फूल होतं. सुमितने खाली बसून मोठ्या अदेने तिला गुलाबाचं फूल दिलं आणि हात मिळवून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सिमरनने इतक्या उत्साहाने सुमितचा हात पहिल्यांदा पकडला होता. सुमितने तिला सांगितलं, काय रडकी सूरत बनवली आहे, लवकर जा आणि कपडे बदल, जी ड्रेस मी आणली आहे ती घाल, मग केक कापू. सिमरन म्हणाली, नाही, आता तू जा, कोणी येईल. सुमित म्हणाला, रात्रीचे अकरा वाजले आहेत, आता कोण येणार, आणि तू लवकर कर, मी केक कापून लवकरच जाईन. सिमरनने नाईलाजाने ती नवीन ड्रेस घातली आणि हलकासा मेकअपही केला. आता तीही आनंदी दिसू लागली होती. खूप सुंदर ड्रेस होती. त्या ड्रेसमध्ये ती अगदी परीसारखी दिसत होती. तेवढ्यात सुमितने केक सजवला आणि आपल्या मोबाईलमध्ये वाढदिवसाचं गाणं लावलं. सुमितने सिमरनचा हात धरून केक कापला. दोघांनी एकमेकांना केक खाऊ घातला. सिमरन आता स्वतःवर नियंत्रण ठेवू शकली नाही आणि सुमितला मिठी मारली. जेव्हा दोन तरुण शरीरं एकमेकांना भेटली तेव्हा मग काय, याआधी काही घडेल. तेव्हाच सिमरनला जाणीव झाली की काय होणार आहे. तिने सुमितपासून स्वतःला सोडवलं आणि त्याला परत जायला सांगितलं. सुमितने तिला प्रेमाने पुन्हा चुंबन घेतलं आणि सांगितलं, परत तर मी जाईन, पण तू रात्रभर झोपू शकशील का? सिमरन म्हणाली, मला काहीच माहीत नाही, फक्त हे चुकीचं आहे. यावर सुमित म्हणाला, आणि युसुफ तिथे जे करतोय ते चुकीचं नाही का? तडफडणं फक्त तुझ्याच नशिबात आहे का? सिमरन त्याच्याकडे पाहत राहिली. सुमितने तिला पुन्हा स्वतःशी लिपटवलं. सिमरनही आनंदाने त्याच्या मिठीत सामावली. सुमित सिमरनला उचलून खोलीत घेऊन गेला आणि हळूच बेडवर झोपवलं. सिमरनने डोळे बंद करत हळूच कुजबुजत सांगितलं, कृपया लाईट बंद कर. मित्रांनो, हा या कथेचा दुसरा भाग होता. या कथेचा तिसरा भाग पाहण्यासाठी कृपया कमेंटमध्ये भाग तीन असं लिहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.